नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग दोन, मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील पान नंबर अठ्ठ्याहत्तरवरील अभ्यास आपण करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू परिसर अभ्यासमधील आपले गाव आपले शहर यामधील सांगा पाहू. तर इथे चित्रे पाहून सांगायचे आहे, तुम्ही उत्तरे द्यायचे आहेत. चित्रातील कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? तर कोबी, टोमॅटो, फ्लावर या शेतात तयार होतात. या गोष्टी आणखी कुठे मिळतात? तर बाजारात, मॉलमध्ये, आठवडी बाजारामध्ये मिळतात. चित्रातील कोणती गोष्ट कारखान्यात तयार होते? जॅकेट, सायकल आणि छत्री इत्यादी गोष्टी कारखान्यात तयार होतात. चार, या गोष्टी तुम्हाला आणखी कुठे मिळतात? या गोष्टी दुकानात, सायकलच्या दुकानात सायकल, कपड्यांच्या दुकानात कपडे आणि छत्रीच्या दुकानात छत्री मिळते. तर या गोष्टीची आपल्याला कशासाठी आवश्यकता असते? छत्रीचा उपयोग आपल्याला ऊन, वा वारा, पाऊस याच्यापासून संरक्षण करण्यासाठी, फळभाज्यांचा उपयोग भाजी करण्यासाठी होतो, जॅकेटचा उपयोग थंडीमध्ये आणि सायकलचा उपयोग प्रवास करण्यासाठी होतो. सहा, या गोष्टी ग्रामीण व शहरी भागात पोचवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जातो? तर या गोष्टी ग्रामीण शहरी भागात पोचवण्यासाठी बैलगाडी, ट्रक, टेम्पो, रेल्वे इत्यादी साधनांचा वापर करून या वस्तू ग्रामीण भागातून शहरी भागात आणि शहरी भागातून ग्रामीण भागात पाठवले जातात. धान्य, भाजीपाला, दूध इत्यादी माल गावातून येतो, तर सायकली, खेळणी, पुस्तके इत्यादी माल शहरातून येतो. धान्य, भाजीपाला, दूध हे ग्रामीण भागात त्याचे उत्पादन होते आणि सायकली, खेळणी, पुस्तके इत्यादींचे कारखाने शहरात असतात. शेतीचे अवजारे, कापड, औषधे, मोटारी, साबण, काच, बल्ब इत्यादी वस्तू कारखान्यात बनतात. तर या वस्तू कारखान्यात बनतात. कारखाने मुख्यतः शहराजवळ असतात. गावात आणि शहरात राहणारे लोक या सर्व गोष्टी वापरतात. शहरी व ग्रामीण लोक आपल्या गरजा भागवण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. शहरातील लोक गावातील लोकांवर आणि लो गावातील लोक शहरी लोकांवर अवलंबून असतात. लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वाहतुकीची व संदेशवहनाची साधने आवश्यक असतात. गाव आणि शहर यांच्यात पूर्वी मोठा फरक असे. आता हा फरक कमी होऊ लागला आहे. शहरामध्ये असणाऱ्या अनेक सुविधा हळूहळू गावामध्ये दिसू लागल्या आहेत, कारण वाहतुकीची साधने, संदेशवहनाची साधने यामुळे हा फरक कमी होऊ लागला आहे. वाहतुकीची साधने कोणती ते आपण पाहू.
वाहतुकीची साधने. माणसाच्या गरजा वाढत गेल्या तसं त्याने वाहतुकीच्या नवीन साधनांचा शोध लावला. आधी तो बैल, हत्ती, उंट, घोडा, गाढव अशा जनावरांवरून सामान वाहून नेत असे. पुढच्या काळात बैलगाडी, घोडागाडी अशी साधने आली. या ठिकाणी दाखवलेले पहा, पूर्वी गाढव, घोडे याच्यावरून मालवाहतूक केली जाते. त्यानंतर बैलगाडी, घोडागाडी आली. मग जहाजे, मोटारी व आगगाडी यांचा शोध लागला. पुढे विमानाचा शोध लागला. त्यामुळे वाहतूक वेगाने होऊ लागली. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेले आहे पहा. त्यानंतर आगगाडीचा शोध लागला, त्यातून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. विमानाचा शोध लागल्यानंतर वाहतूक आणखीन जलद होऊ लागली, आणखीन वेगाने होऊ लागली. समजलं बालमित्रांनो? ही वाहतुकीची साधने तुम्ही लक्षात ठेवायची. आता पाहू, सांगा पाहू. पुढे एका रकान्यात वाहतुकीची साधने व दुसऱ्या रकान्यात ती कशावरून जातात हे दिले आहे. त्याचा योग्य जोड्या रेषेने लावायच्या आहेत. इथे काय दिसत आहे? बैलगाडी. तर बैलगाडी कशावरून जाते? रेल्वे रुळावरून जाते, रस्त्यावरून जाते की पायवाटेने जाते? इथे पायवाट दिलेली आहे. त्यानंतर इथे आहे रेल्वे. रेल्वे रेल्वे रुळावरून वा जाते. आणि इथे आहे जहाज, पाण्यातून जहाज जाते म्हणून इथे पाणी आणि जहाजांची जोडी लावली. इथे आहे S T bus. S T bus मोठ्या रस्त्यावरून प्रवास करते. त्यानंतर इथे विमान दिलेलं आहे. विमान आकाशातून प्रवास करते. इथे ट्रक आहे. ट्रक देखील मोठ्या रस्त्यावरून प्रवास करते. अशा प्रकारे आपण जोड्या लावलेल्या आहेत. आता बहुतेक गावात आणि शहरात वाहतुकीची सोयी सुविधा आल्या आहेत. आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात वाहतुकीच्या कोणत्या सोयी आहेत, कोणती प्रसिद्ध ठिकाणे आहेत ते समजून घेऊया. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचा नकाशा अभ्यासा. नकाशावरील कृती पूर्ण करा. तर आपल्या सर्व गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वाहतुकीची साधने आहेत. ती कोणकोणती साधने आहेत, कोणती प्रसिद्ध ठिकाणे आहेत ते आपण या नकाशावरून जाणून घ्यायचं आहे. इथे सांगली जिल्ह्याचा नकाशा दिलेला आहे. तिथे प्रमुख रस्ते, लोहमार्ग, प्रसिद्ध ठिकाणे दिलेली आहेत. या ठिकाणी सूचीमध्ये दाखवल्याप्रमाणे नकाशाचे वाचन करायचे आहे. चला तर आपण नकाशाचे वाचन करून या ठिकाणी जाड लालसर पट्टा आहे ते राष्ट्रीय महामार्ग आहे. छोटा थोडा आहे, साधा रस्ता आहे. आणि अशा पद्धतीने हा आहे हा दिलेला आहे तो लोहमार्ग आहे. इथे किल्ला आणि या ठिकाणी अभयारण्य अशी सूची दिलेली आहे. तर पहिला प्रश्न, जिल्ह्यातील अभयारण्याची नावे चौकटीत लिहा. इथे अभयारण्याची सूची दिलेली आहे, ते आपण या नकाशामध्ये शोधायचे. इथे एक अभयारण्य आहे चांदोली आणि या ठिकाणी सागरेश्वर अशी दोन अभयारण्ये दिसत आहेत. आपण या चौकटीमध्ये लिहू चांदोली व सागरेश्वर. आपल्या जिल्ह्यातील मिरज हे महत्त्वाचे सं जंक्शन आहे. कोणकोणते लोहमार्ग या ठिकाणी एकत्र येतात ते चौकटीत लिहा.
येथे पहा, कोल्हापूर, कराड, बेळगाव, कुर्डुवाडी इत्यादी लोहमार्ग या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. ते आपण चौकटीत लिहिलेले आहेत. कोल्हापूर, कराड, बेळगाव, कुर्डुवाडी. नकाशातील किल्ल्याची ठिकाणे रंगवा व नावांना चौकटी करा. तर नकाशातील किल्ल्यांची नावे, इथे पहिला किल्ला दिसत आहे. हा, इथे पहिला किल्ला दिसत आहे बागणी आणि दुसरा या ठिकाणी मिरज व जत या ठिकाणी किल्ल्याची ठिकाणे आहेत. चार. आपल्या जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या तालुक्यात जातो ते चौकटीत लिहा. आपल्या जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय मार्ग या ठिकाणी इथे सूची दिली आहे, त्याप्रमाणे आपण शोधू. तर इथे वाळवा तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग जातो, तर आपण चौकटीत लिहू वाळवा तालुका. अशा तऱ्हेने आपल्या जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग वाळवा तालुक्यातून जातो. समजलं बालमित्रांनो? तर नकाशा पाहून अशा तऱ्हेने तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही उत्तरे शोधून चौकटीत लिहायचे आहेत. आपण वाहने आणि त्यांचा मार्ग इथे यांच्या जोड्या लावलेल्या आहेत. त्याचबरोबर गाव व शहर, तिथे मिळणाऱ्या वस्तू कोणत्या याचा अभ्यास केलेला आहे. समजलं?